विठ्ठल आवडी.
अशा जमिनीवर तानाजीरावाचं पाऊल पडावं लागलं, ज्या जमिनीनं कधी माणसाचा स्पर्श अनुभवला नव्हता. सूर्याची किरण तर दूरची गोष्ट आहे, काट्या बोराट्या अंगाला ओरवडल्या जात आहेत, कपड्याच्या चिंध्या चिंध्या झाल्या, शरीर रक्तबंबाळ झालं, पण कशाची तमा नाहीये. आणि तिसऱ्या दिवशी तानाजी रावानं म्हणावं, मामा, अरे मामा चर घावलाय बघ. मामानं म्हणावं, ताण्या अरे मर्दा येडा का खुळा, कसला चर घावला म्हणतो या? अरे मामा हा डोंज्याचा कडा बाईल आहे का, याच्यावर वर जायचं म्हणतो या? अरे वर बघायला गेलं तर मस्तकावरची टोपी खाली पडती या. अरे मामा असले एक काय हजारो चर हा तान्या सार सार चढून जाईल. अरे काय होतं आपल्याकडे? लंगोट घालायला नव्हता, राजानं तानाचा तानाजीराव बनवलाय. ऐसे जन गेले पायी के पायी, जया कोणी भीकण घालती. तुकोबाराय शिवाजी महाराजांना सांगत होते, बाळराजे वेशीच्या बाहेर अठरा पगड जातीची माणसं तुमची वाट पाहतात, यांना तुमचे मावळे बनवा. यांना आजपर्यंत साधी भीक सुद्धा कुणी घातली नाही, ही माणसं तुम्हाला जीवाला जीव देतील. आणि दिवस निवडला. दोन बहादर घोरपडी सारखे सार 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 वर गेले, दोर बांधला, मनातल्या मनात हर हर महादेवचा जय घोष झाला. आणि रात्रीच्या दोन वाजता ही त्या कोंढाण्यावर पोहोचले. तलवारीला तलवारी भिडल्या. एक गुमास्ता पळत पळत गेला किल्लेदाराकडे. किल्लेदाराचं नाव आहे उदयभान राठोड. हुजूर हुजूर मरगट्टे आए हैं. यानं फक्त कूस बदलली आणि विचारलं, तू भांग पी के आया है क्या रे? अरे कल रात मैंने अपने हाथों से दरवाजे बंद कर दिए थे और तू कहता है मरगट्टे आए. अरे हाँ हुजूर. अरे कहां से आए? अरे हुजूर ऐसे जगह से आए हैं जहां से शैतान भी नहीं आ सकता है. और कौन लेकर आया है? हुजूर तानाजी लेकर आया है. तानाजीचं नाव ऐकल्याबरोबर यानं धाटकन उठावं, धाडकन मुस्कटात मारावी तंबाख. कल रात की भांग उतरी नहीं है क्या?
अरे जिसके बेटे की शादी है वो वालिद यहां मरने के लिए क्यों आएगा? अरे हुजूर यार, आप बच्चे के शादी की बात कर रहे हो, ये मरगठे तो अपने स्वराज के लिए अपनी जान तक देने के लिए तैयार है. आणि चवताळून उठलेल्या उदयभानानं समशेर उपासली आहे. तलवारीला तलवारी भिडल्या. एक घाव तानाजीरावांना द्यावा तर दुसरा घाव उदयभानानं द्यावा. रक्तबंबाळ शरीर झाली आहे. उदयभानाचा एक घाव आला आणि तानाजीरावाच्या ढालीचे तुकडे करून निघून गेला. उदयभानाला वाटतं संपला, तानाजीचा सर कलम करेल, एवढ्यात हसेल. चार पावलं मागाला, मस्तकाचा मुंडास काढला, हाताला गुंडाळलं आणि परत तेवढ्याच त्वेषानं लढू लागला. या खुदा, अरे या आदमी है या शैतान. आम्ही धनगर धनगर बर घारीची नजर, बर घारीची नजर न खाली पाखरांचा चरण. आणि गड फत्ते झाला. राजांना कळावं म्हणून होळी पेटवल्या गेली. राजे राजगडाच्या पद्मावती माचीवर होते. कृष्णा होलीला टाच मारली, वाऱ्याच्या वेगानं निघाले. वाटलं तान्याला कवटाळावं, खांद्यावर घ्यावं, बेभान होऊन नाचावं. राणी राजे कोंढाण्याच्या कल्याण दरवाजातून आत आले. मामा समोर दिसले. मामा मामा म्हणल्याबरोबर राजानं आजूबाजूला पाहिलं. अरे गड तर फत्ते झाला, पण ढोल नगाडे ताशे काहीच वाजत नाही. माझा तान्या त्याच्या राजाच्या स्वागताकरिता कल्याण दरवाजामध्ये उभा नाहीये. मामा मामा मामा, आपला तान्या कुठे आहे? मामाच्या मुखातून शब्द निघू नये. राजांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. राजानं जगदंबेची विनवणी करावी, हे जगदंबे, या स्वातंत्र्याच्या होमकुंडामध्ये मला माझ्या तान्ह्याची आहुती द्यायची नाही जगदंबे.